राज्यामध्ये गेले काही दिवस मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चाललेली आहे साधारणपणे आतापर्यंत नऊशे पंच्याहत्तर पॉईंट पाच मिलीमीटर एवढा पाऊस पडलेला आहे जो सरासरीच्या एकशे दोन टक्के इतका आहे काही भागामध्ये पूर परिस्थितीमुळे लोक अडकलेले आहेत बीडमध्ये रेस्क्यू ऑपरेशन आपण चालवलं आहे मध्ये रेस्क्यू ऑपरेशन चालवलेलं आहे धाराशिवला आता सत्तावीस लोकांना हेलिकॉप्टरच्या मदतीने ने बाहेर काढलं आहे दोनशे लोकांना अजून वेगवेगळ्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी हलवलेलं आहे आमचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन त्या ठिकाणी आहेत त्यांनी अडिशनल हेलिकॉप्टरची मागणी केली आहे तीही मी जी काही आपले बिल्ट्री आहे ते मिलिटरीशी बोलून अजून कुठून आपल्याला अडिशनल हेलिकॉप्टर आणता येतील का अशा प्रकारचा प्रयत्न देखील चाललेला आहे विशेषतः गेल्या काही दिवसांमध्ये अहिल्यानगर जळगाव सोलापूर बीड आणि परभणी या भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे जवळपास यामध्ये आठ जणांचा मृत्यू झालेला आहे दहा जण हे जखमी झालेले आहेत आता एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या सतरा तुकड्या या या सगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी काम करत आहेत